दिवाळी सण अवघ्या काही दिवसांवर येऊन ठेपला असून हिंदू बांधवांची लगबग सुरू झाली आहे. या निमित्तानं रत्नागिरी शहरासह जिल्ह्यातील बाजारपेठांमध्ये विविध प्रकारचे आकर्षक रंगीबेरंगी आकाशकंदील विक्रीस उपलब्ध झाले आहेत. आकाशकंदील खरेदीसाठी नागरिकांची मोठ्या प्रमाणात झुंबड पाहावयास मिळत आहे. कागदी, कापडी, प्लास्टिक, वॉटरप्रूफसह विविध फोटो फ्रेम असलेल्या कंदिलांना मागणी वाढली आहे. दसरा सण जिल्ह्यात मोठ्या उत्साहात साजरा झाला. दसऱ्यानंतर नागरिकांना दिवाळी सणाची आतुरता लागली आहे. त्यामुळं घरोघरी स्वच्छता, घराला रंग मारणे यासह विविध कामे सुरू झाले आहेत. सजावटी साहित्यासह विविध खरेदीसाठी नागरिकांची बाजारपेठेत झुंबड पाहावयास मिळत आहे. दिवाळीत घर, दुकानं, गल्लीबोळासह विविध ठिकाणी विद्युत रोषणाई करण्यात येत असल्यानं परिसर उजळून निघत आहे. दिवाळी म्हणजे प्रत्येकजण आवर्जून आकाशकंदीलची खरेदी करतोच. गॅलरीत, खिडकीला, इमारतीवरती आकाशकंदील लावण्यात येत असतात. रत्नागिरी बाजारपेठेसह जिल्ह्यातील विविध बाजारपेठेतील दुकानांच्या समोर षटकोनी, डायमंड, स्टार, चौकोनी, आयताकृती खणाचे कंदील, जाणता राजा, स्वामी समर्थ फोटो फ्रेम तसेच वॉटरप्रूफ आणि मॅजिक स्टार आणि फोल्डिंग फ्रेम आकाशकंदील उपलब्ध आहेत. आकर्षक रंगीबेरंगी आकाशकंदील विक्रीसाठी बाहेर लावण्यात आले आहेत. पारंपरिक आकाशकंदिलांना मोठी मागणी आहे. छोट्यापासून मोठ्या आकाशकंदिलांची मोठ्या प्रमाणात विक्री होत आहे. 100 रुपयांपासून ते 1000 रुपयांपर्यंत आकाशकंदीलची विक्री होत आहे. TV next मराठीसाठी रत्नागिरीहून जमीर खलफे.